हा दुपारनंतरचा टाईम होता, साधारण तीन साडेतीनची वेळ असेल. माझी अगदी जुनी मैत्रीण, शाळा आणि कॉलेजमधली जुनी मैत्रीण गोव्यावरून माझ्याकडे राहायला आली होती. तर आमचा चहा वगैरे ऑलरेडी एक झाला होता. म्हटलं आता जरा थोडासा नाश्ता करूया म्हणून मुलाला, आमच्या इथे ब्रेड कटलेट खूप छान मिळतात, तर मुलाला म्हटलं जाऊन घेऊन ये. तर थोडासा नाश्ता आणि मग म्हटलं त्याच्यासोबत एक कटिंग चहा होऊन जाऊ देत. तर मग असा कटिंग चहा आणि ब्रेड कटलेट कटलेटचा नाश्ता, असा आम्ही नाश्ता क केला. नाश्ता करता करता आम्ही भरपूर गप्पा मारल्या. खूप साऱ्या गप्पा रंगल्या आमच्या. तर बराच वेळ गप्पा मारल्यानंतर म्हटलं थोडं जरा मार्केटला वगैरे फिरून येऊ. जुन्या काळच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. बरेच वर्षांनी ती माझ्याकडे आली होती. तर गप्पा मारता मारता कसा वेळ निघून गेला कळलं नाही. संध्याकाळच्या टायमाला आम्ही थोडंसं जरा मार्केटमध्ये, डोंबिवली मार्केट फिरायला गेलो. तिला पाहायचंच होतं. तिथून तिथे मला काही जास्त शूट करायला मिळालं नाही. ही शॉपिंग दाखवते. तर तिने भरपूर सारे डिझायनर ब्लाउजेस घेतले. एक दुकान तिला आवडलं, तिथे तिला, ती ॲक्च्युली शाळेत टीचर आहे, म्हणजे आता प्रिन्सिपल झाली ती. तर तिला साड्या वगैरे नेसाव्या लागतात अधेमध्ये. तर असे ब्लाऊज वगैरे घेतले तिने, जे काही सगळ्या साड्यांवर जातील असे मॅचिंग मॅचिंग ब्लाऊज तिने घेतले, तिला आवडले. तर तर दोन बायका एकत्र आल्यावर शॉपिंग तर होणारच. हो, एक गोष्ट सांगायची राहिलीच. तर माझी मैत्रीण आणि माझा जन्म एकाच हॉस्पिटलला आणि एकाच वेळी झालेला, म्हणजे एकाच वेळी नाही, सॉरी, एकाच दिवशी झालेला आहे. आणि म्हणजे अगदी अर्धा तासाचा अंतर आहे आमच्या दोघींमध्ये. तसं एकाच दिवशीचा जन्म आहे आमचा. तर ब बराच वेळ झाला. जेवण करून घेतलं. जेवतानाचं मी काही वेळ शूट केलं नाही, कारण तर बराच वेळ झाला होता आम्हाला, त्यामुळे घाईघाईतच सगळं बनवलं. तर मी असं जेवण बनवलं आहे. मटकीची उसळ केली आहे, ताकाची कढी केलेली आहे आणि त्याच्यात गोळाभजी सोडली आहे, वरून तडका दिला आहे मस्तपैकी. हा गाजरचा हलवा केला आहे, थोडं सलाड केलं आहे आणि भाकरी मी विकतच आणल्या. कारण का येई येईपर्यंत आम्हाला उशीर झाला. आता हा आहे दिवस दुसरा. तर मी करणार आहे आज हलव्याचं आंबट तिखट. आंबट तिखट हा प्रकार म्हणजे खूप कमी जणांना माहिती आहे. तर आज मी आंबट तिखट तुम्हाला करून दाखवणार आहे. आता हे मासे मी चांगले स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत.
आता या माशांच्या तुकड्यांना मी हळद लावणार आहे. याचं सगळं मॅरिनेशन आपण लावून घेऊया. पहिले तर लावलं आहे मीठ, आता हळद लावून घेऊया. त्यावर घातलं आहे कोकमाचा आगळ. मी आंबट म्हणून माशांना कोकमाचा आगळ लावते मोस्ट ऑफ the time, पण जर लिंबू लिंबू तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबूही लावू शकता, पण कोकमाच्या आगळाने एक वेगळी टेस्ट येते. आता हे सगळं आपण चांगलं हासळून घेऊया. हासळून म्हणजे चांगलं असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे सगळे जिन्नस त्याला व्यवस्थित लागतील. ही मी चार मोठ्या टोमॅटोंची प्युरी करून घेतलेली आहे, मिक्सरला ग्राइंड करून घेतले टोमॅटो. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही टोमॅटो घेऊ शकता. तर मी चार मोठे मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. आता हा जाडबुडाचा टोप मी ठेवलेला आहे. यात आपण तेल घालून घेऊया. तेल आंबट तिखटला जरा जास्तच प्रमाण लागतं, म्हणजे खूप जास्तही नाही घालायचं. ॲक्च्युली खूप जास्त घातलं जातं, पण मी तेवढं घालणार नाही आहे, कारण का हा जो तवंग आहे ना तेलाचा तो दिसला पाहिजे त्याच्यावर. तर कमी घातलं तरीसुद्धा दिसतो. आपण हे सगळं जे जिन्नस घालणार आहोत ते चांगले भाजून घेतले ना तेलात तर आपोआपच तवंग येतो. तुम्ही बघणारच आहात मी काय करते. तर आता मी घातली आहे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, ही जरा जास्तच प्रमाणात घातली घालायची आहे. ही दोन चमचे घातलेली आहे साधारण. आता हे चांगलं भाजून घेऊया तेलामध्ये. थोडा वेळ भाजले का आपण टोमॅटोची प्युरीसुद्धा घालून घेऊया याच्यामध्ये. हे चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. तर आपण गॅस कमी करून असं झाकण ठेवून देऊया आणि ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजू देऊया. तर तुम्ही पाहू शकता तेल सुटलं आहे, त्याला तेल वेगळं झालं आहे आणि आपला जो मसाला आहे तो चांगला फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पहा कसं तेल सेपरेट झालेलं आहे आणि खमंग वास सुटलेला आहे अगदी. तर आपण ह्याच्यात रेग्युलर मिरची पावडर घालूया.
तर तुम्ही ते जितकं तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर घालायची आहे. आणि थोडंसं रंगासाठी मी ह्याच्यात काश्मीरी मिरची पावडरसुद्धा घालणार आहे. काश्मीरी मिरची पावडरनी कसं आहे, लाल रंग अगदी छान येतो ग्रेव्हीला. ही ग्रेव्ही काय खूप जास्त दाट वगैरे नसते, जरा पातळच असते, पण खायला इतकी टेस्टी लागते. तुम्ही एकदा करून पाहाच, तुम्हाला खूप आवडेल. आणि अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आता हे सगळे जिन्नस चांगले भाजून घ्यायचे आहेत. परत एकदा मी यांना चांगलं कुक होऊ देते, म्हणजे मसालेसुद्धा चांगले भाजले जातील. तर वरून मी परत झाकण ठेवलं आहे, अगदी एक दोन मिनिट तिथे भाजून घेणार आहे. तर मीनवाईल मी ते शिजेपर्यंत सलाडची तयारी करून घेते. तर सलाड म्हणजे काय, फक्त कांदा टोमॅटोचं सलाड करणार आहे. जरा मच्छीच्या आमटीसोबत खायला छान लागतं. असा एक दोन घासानंतर एक कुरकुरीत कांद्याची फोड खाल्ली का छान वाटतं. नॉनव्हेजसोबत कांदा चांगलाच लागतो आणि टोमॅटो आमच्या घरात आवडतो सगळ्यांना. प्रत्येक जेवणाबरोबर टोमॅटो हा लागतोच आम्हाला. तर आता झाकण खोलून बघतीये मी, तर छान तेल अजून सेपरेट झालेलं आहे आणि खमंग सुगंध सुटलेला आहे. छान अगदी आलं लसूण पेस्ट, टोमॅटो याचा छान सुगंध दरवळतो आहे घरामध्ये. अजून मासे तर घालायचेच आहेत. आता हे सगळं चांगले भाजून घेतलेलं आहे, तेल सुटलं आहे, त्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. ठीक आहे, मीठ घालून घेते मी. मी आता पाणी ॲड करते. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पातळ हवी असेल तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. आता आम्हाला चौघांना जेवढा रस्सा लागणार आहे तेवढं मी पाणी घातलं आहे. खूप जास्तही पातळ करायचं नाही, थोडी पातळच असते ही ग्रेव्ही, पण खायला खूप टेस्टी लागते. आता थोडं मोठा गॅसवर त्याला उकळायला देऊया आपण.
तर चांगली उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला आपण घालणार आहोत माशाचे तुकडे. हे हळद मीठ लावून आपण जे कोकमाचा आगळ वगैरे लावून ठेवलेले तुकडे, ते आता या उकळलेल्या ग्रेव्हीमध्ये एक एक करून सोडायचे आहेत. आता हे सगळं एकदा ढवळून घेऊया, कारण का एकदा मासे शिजल मासे शिजले का मग आपल्याला ढवळता येणार नाही आहे. त्यामुळे आत्ताच काय ते ढवळून घ्यायचं आहे. माशांचे तुकडे होता कामा नये, त्यामुळे आधी ते जेव्हा कच्च्या फॉर्ममध्ये आहेत तेव्हाच ढवळून घ्यायचं आहे. आणि आता मात्र झाकण ठेवायचं नाही आहे, त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. चांगलं एक दोन तीन मिनिट उकळी आली पाहिजे आणि मासे चांगले शिजले पाहिजेत आतले. तर आता पाहू शकता मासे आपले ऑलमोस्ट शिजत आलेले आहेत. मी काढून दाखवते तुम्हाला. तसं चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली फिश फिशचं आंबट तिखट तयार आहे. ॲक्च्युली आज सकाळपासूनच आम्ही दोघी घरात नव्हतो. आम्ही तिचं शाळेचं काही काम होतं, त्यामुळे आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी दोघी गेलो होतो. तर अख्खा दिवस आमचा तिथे बाहेर गेला. आम्ही सकाळी जे दहा साडेदहाला घरातून बाहेर पडलो ते डायरेक्ट संध्याकाळी साडेसात आठपर्यंत आम्ही घरी आलो. त्यामुळे हे झटपट असं जेवण केलेलं आहे. ह्या आंबट तिखट करायला काही जास्त टाईम लागत नाही. अगदी कमी वेळेत खूप छान टेस्टी जेवण असं तयार होतं. त्यामुळे मग हा बेत केलेला आहे. आता बसतोय आम्ही जेवायला, तर जेवून घेतो. तर हे असं आंबट तिखट तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि ते कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. काही क्वेरीज असतील तुमच्या तर मला कमेंट करून विचारा.
हा आहे तिसरा दिवस. सकाळपासून आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या, अगदी संध्याकाळपर्यंत आम्ही गप्पाच मारत होतो. आता ही संध्याकाळची चार साडेचारची वेळ असेल, तर मी तिची ओटी वगैरे भरून घेते. बाकी बॅकपॅक वगैरे सगळी तयारी करून झालेली आहे, कारण का आम्हाला पाच साडेपाचच्या दरम्यान निघायचं आहे. सात वाजताची तिची बस आहे गोव्याला जाण्यासाठी, तर तिचं बुकिंग होतंच ऑलरेडी. तर भरपूर उरल्या सुरल्या जेवढ्या गप्पा होत्या तेवढ्या आम्ही सकाळ दिवसभर मारून घेतल्या. कारण का काय आहे ना, मैत्रीण ही बहुतेक मला ना दहा बारा वर्षांनी भेटली आहे. ती स्वतःहून येते म्हटली आणि माझ्याकडे तीन दिवस राहायला आली, खूप बरं वाटलं मला. तर ही मजा फोनवर बोलण्यात नसते ना, प्रत्यक्षात बोलण्यात जी मजा असते ती फोनवर बोलण्यात नाही.
तर माझी मैत्रीण निघाली आहे तिच्या घरी गोव्याला.
फोनवर एरवी आम्ही बोलत असतो, पण प्रत्यक्षात आता ही जाण्याची वेळ आली तिची.
तयारी चालू आहे,
आम्ही सगळे बॅग वगैरे सगळ्या चेक करतोय, सगळं घेतलं की नाही ते.
बॅग पॅक वगैरे चालू आहे.
आम्हाला स्टेशनला जायचं आहे, तर तिथून ठाण्यावरून तिला बस आहे. बुकिंग वगैरे झालेलं आहे तिचं ऑलरेडी. आता तिला अजून ठेवून घेतलं असतं मी. <laughs> तर ॲट लास्ट घरी जावं तर लागणारच आहे, पण बोलून काय मन भरत नाही. तर असं तिला सी ऑफ केलेलं आहे, बसमध्ये बसून दिलेलं आहे. बस येई येईपर्यंत थोडा उशीरच झाला, त्यामुळे अंधार झाला आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.